अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दुंडगे, तालुका गडहिंग्लज येथे मंगळवारी 10 जून 2025 रोजी स्वामी समर्थ भक्त मंडळ व अन्नछत्र यांच्या वतीने वटपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण व विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला सकाळी 10:30 वाजता उदय इंदुलकर व ग्रामसेवक विकास मोटे यांच्या हस्ते वटवृक्ष लावून वृक्षारोपण करण्यात आलं. रात्री 8 वाजता देवलॉन्सचे विलास सोलापुरे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर दुंडगे गावातील इयत्ता 10वी व 12वी परीक्षेतील चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या तसेच विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. रात्री 9 वाजता उपस्थित सर्व स्वामी भक्तासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुंडगेगाव व परिसरातील महिला भगिनी मोठ्या प्रमाणात वटवृक्ष पूजनासाठी उपस्थित होत्या. यावेळी मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब खवरे, सचिव अक्षय हिरेमठ, खजिनदार सचिन ओहरा, पुष्पक शहा, बाळकृष्ण सावंत, अजित मगदूम, हरीश घबाडे, प्रकाश मगदूम, डॉक्टर काशीनाथ संकेश्वरी, दुंडाप्पा पाटील, संजय शेंडे, संजय पाटील, कपिल पाटील, काशीनाथ नाईक, अरुण घबाडे, संदीप सोलापुरे, संतोष मदकरी, समर्थ घबाडे, अविनाश मगदूम, मारुती कालकुटगी, आयुष देसाई, आप्पासाहेब घबाडे, किरण घबाडे, दयानंद सुळकुडे, श्री हिरेमठ, अशोक घबाडे, पवन नाईक, प्रशांत नाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील लीलावती भीमराव जंगली, वय 15 वर्ष, या नववी शिकणाऱ्या विद्यार्थिनीने राहत्या घरात गळफास लावून घेत आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येने सर्वांच्याच मनाला चटका लागला असून ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची वर्दी तिचे वडील भीमराव इराप्पा जंगली यांनी गडहिंग्लज पोलिसात दिली आहे. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नाही. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की लीलावती ही गडहिंग्लज येथील V. दी. शिंदे हायस्कूलमध्ये इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत होती. शाळेला उन्हाळी सुट्टी असल्याने शनिवारी दिवसभर ती आपल्या शेतात आई वडिलाबरोबर पेरणीला मदत करण्यासाठी गेली होती. रात्री सर्वजण जेवण करून मधल्या खोलीत झोपले होते. पहाटे 5:30च्या सुमारास जाग आल्यानंतर वडील भीमराव हे उठून स्वयंपाक खोलीत गेले असता तेथील लाकडी दोरीला नायलॉनच्या दोरीने लीलावतीने गळफास लावून घेतल्याचं दिसलं. त्यामुळे त्यांनी तातडीने घरातील सर्वांना उठवलं. तिला तातडीने मोटरसायकलवरून गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तिच्या पश्चात आई वडील, आजी, तीन लहान बहिणी असा परिवार आहे. घरात आपल्या आई वडील व लहान बहिणीसोबत नेहमी हसत खेळत राहणाऱ्या लीलावतीने अचानक आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्यानं सर्वांनाच धक्का बसला. शिवणगे गावचे सुपुत्र, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक, माजी प्राचार्य संतराम शंकरराव पाटील यांचं वयाच्या 92व्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन 15 जून 2025 रोजी बेळगाव येथे झालं. त्यांच्या जाण्याने तालुक्यात एक शोककळा पसरली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.